न्यु सातारा BCA महाविद्यालयातर्फे विद्यार्थ्यांच्या पालकांची आरोग्य व दंत तपासणी शिबिर संपन्न. पंढरपूर येथील न्यू सातारा समूह मुंबई संचलित न्यू सातारा कॉलेज ऑफ BCA Pandharpur यांच्यातर्फे सर्व BCAमधील विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी मोफत आरोग्य व दंत तपासणी शिबिर दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी अत्याधुनिक सोयी उपलब्ध असलेल्या तंटक हॉस्पिटल व डेंटल क्लिनिक पंढरपूर येथील फिजिशियन डॉक्टर सूरज निंबराज तंटक, MBBS DNB internal medicine व डॉक्टर मयुरी सूरज तंटक BDS यांच्या सहकार्याने घेण्यात आले. या शिबिरात एकूण 60 पालकांनी नोंदणी केलेली होती. यापैकी 27 पुरुष पालक व 29 महिला पालक यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी BP, random sugar, BSL, oxygen level, रक्तातील हिमोग्लोबिन, कोलेस्ट्रॉल, थायरॉइड, 3 महिन्याची ॲव्हरेज साखर, HbA1c इत्यादी तपासणी करून त्यांना आरोग्यविषयक सल्ला डॉक्टर सूरज निंबराज तंटक यांनी दिला. तसेच 12 पालकांची दाताची तपासणी डॉक्टर मयुरी सूरज तंटक यांनी केली व त्यांना योग्य ते मार्गदर्शनही केले. यावेळी संस्थेचे सचिव श्री ज्ञानेश्वर शेंडगे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर तंटक NN, उपप्राचार्य प्राध्यापक ताठे PB, new Satara ITI महाविद्यालयाचे प्राचार्य क्षीरसागर RV, new Satara polytechnic कॉलेजचे प्राचार्य लोंढे VH, उपप्राचार्य प्राध्यापक बाड VN, NSS प्रमुख प्राध्यापक काळे SS, विद्यार्थी समन्वयक प्राध्यापक BP Kulkarni तसेच पतसंस्थेचे कर्मचारी उपस्थित होते. आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी न्यू सातारा कॉलेज ऑफ BCAमधील सर्व प्राध्यापक, कार्यालयीन कर्मचारी, विद्यार्थी, पालक व हॉस्पिटल स्टाफ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सदर आरोग्य शिबिर यशस्वी राबविल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री राजाराम नाना महादेव निकम यांनी सर्वांचे कौतुक केले.